तर नमस्कार मित्रांनो, मी rahuljawade, R J marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग पेन्शन योजना तसेच इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना, तर या सर्व योजनाचे सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहे लाभार्थ्यांना गणेश उत्सवाच्या अगोदर म्हणजे सव्वीस ऑगस्टच्या अगोदर वितरित केल्या जाईल असे बऱ्याच चॅनलवर बोलले जात होते. पण गणेश उत्सवाच्या अगोदर म्हणजे सव्वीस ऑगस्टपर्यंत हे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले नाही. तर आता हे पैसे लाभार्थ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग पेन्शन योजना किंवा इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना, तर या योजनेच्या निधी वितरणासंदर्भात बावीस ऑगस्ट रोजी शासनातर्फे एक जी आर निर्गमित करण्यात आला होता. पण या जी आर मध्ये निधी वितरण करण्याची तारीख जाहीर करण्यात आलेली नव्हती. यामध्ये सांगण्यात आले होते की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग पेन्शन योजना व इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना या सर्व योजनाचे पैसे आता डीबीटी मार्फतच वितरित करण्यात येणार आहे व त्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे मान्यता देण्यात आलेली आहे व हा निधी सामाजिक न्याय विभागाकडे ट्रान्सफर करण्यात येत आहे अशी माहिती या जी आर मध्ये देण्यात आली होती. व त्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन हे गणेश उत्सवाच्या अगोदर म्हणजे सव्वीस ऑगस्टच्या अगोदर ॲडव्हान्समध्ये टाकण्यात आले. तर त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना व दिव्यांग बांधवाचे व इतर योजनेचे पैसे सुद्धा टाकण्यात येईल असे बोलल्या जात होते, पण तसे झाले नाही. तर आता नेमके संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग बांधवाचे पैसे हे त्यांना कधीपर्यंत देण्यात येणार आहे? तर बघा, हे पैसे तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या पाच तारखेपासून वितरित करण्यास सुरुवात होईल. पण पाच तारखेला ईद आहे व त्यानंतर सहाला शनिवार आहे व सातला रविवार आहे. तर तुम्हाला हे पैसे आठ, नऊ, दहा या तारखेपर्यंत तुम्हाला संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच दिव्यांग पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना वितरित करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच तुम्हाला आठ, नऊ, आठ ते दहा तारखेपर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.